नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. उत्तर भारतात WD सक्रिय झाला असून दक्षिण भारतात हलका कमी दाब सक्रिय होण्याची शक्यता आहे. याच्या परिणामाच्या स्वरूपात महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती काही विभागात होऊ शकते असा या उपग्रह छायाचित्रावरून अंदाज दिसतोय. खास करून मध्य भारतावर आणि महाराष्ट्रात देखील ढगाळ परिस्थिती वाढण्यास अनुकूल परिस्थिती निर्माण होते. भारताच्या दक्षिण टोकाला कमी दाब तर उत्तर टोकाला WD अशी सध्याची अवस्था आहे.
ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल.
स्कायमेटच्या अंदाजानुसार उत्तर भारतात हलका WD आणि दक्षिण भारतात हलका कमी दाब ही परिस्थिती सध्याची आहे. दक्षिण भारतातील कमी दाब तीव्र होण्याची शक्यता असून केरळ तमिळनाडूमध्ये त्याचा प्रभाव पडणार आहे. 31 तारखेलाही समान परिस्थिती असणार आहे. 1 तारखेला महाराष्ट्रावर तयार होणाऱ्या ढगाळ परिस्थितीत आता घट निर्माण होण्याची शक्यता आहे. मात्र या मॉडेलने 2 तारखेला मध्य भारतावर ढगाळ परिस्थिती किंवा हलका पाऊस असं वातावरण निर्माण होण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. आपण बघतो की थोडं राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेशच्या किंवा दिल्ली, उत्तर प्रदेशच्या काही भागात पावसाळी वातावरणाचा अंदाज दिला आहे. एक प्रभावी अशा प्रकारचा WD पहिल्यांदा 4 तारखेला उत्तर भारतात सक्रिय होईल असा अंदाज आहे. 5 तारखेला देखील WD सक्रिय होईल आणि असा एखादा WD प्रभावीपणे उत्तर भारतातून गेला की पुढील 2-3 दिवसामध्ये थोडं थंडीचं प्रमाण वाढण्याचा अंदाज असतो. आपण बघतो की उत्तर भारतामध्ये हलका WD, पूर्व भारतात हलका WD, अरबी समुद्रात कमी दाब अशी एक परिस्थिती ECMW मॉडेलने देखील दाखवली आहे. 30 तारखेला या वातावरणात फार बदल नाही. 31 तारखेला मात्र केरळ, तामिळनाडूमध्ये पावसाळी वातावरण तयार होईल. बंगालच्या उपसागरातील वातावरणामुळे पूर्व भारतात पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. उत्तर भारतात हलका WD राहणार आहे. 1 तारखेला यापूर्वी दाखवलं जात होतं त्या पद्धतीचं वातावरण तयार जरी नाही झालं तरी केरळ, तामिळनाडूमध्ये वातावरण बदलतंय. 2 तारखेला विशेष बदल नाही. 3 तारखेला विशेष बदल नाही. 4 तारखेला पण बघत होतो की गुजरात आणि राजस्थानच्या पूर्व भागावर जो परिणाम होत होता तो आता जवळपास पश्चिम भागावर सरकला आहे. त्यामुळे महाराष्ट्रापासून हे वातावरण अधिक दूर जात आहे. 5 तारखेला आपण बघतो की उत्तर भारतात WD आहे, परंतु त्याचा प्रभाव कमी होतोय.
6 तारखेला या WDचा प्रभाव संपणार आहे. त्यामुळे आपण जसं बघतोय की सारखं वातावरणामध्ये बदल होतोय, परंतु याचा अर्थ महाराष्ट्रावर सर्वच मॉडेल आता पाऊस दाखवत नाहीत. ECMWF मॉडेलच्या अंदाजाला आपण अधिक महत्त्व देतो. ECMWF मॉडेलने महाराष्ट्रातील पावसाचा अंदाज जवळपास नाकारला आहे. या मॉडेलने जवळपास 12 तारखेपर्यंत फेब्रुवारीचा अंदाज दिलेला आहे. आपण बघतो हवामानात कसा बदल होतोय. एक हलका कमी दाब जरी दक्षिण भारतात बनत असला तरी त्याचा मध्य भारतावर परिणाम होण्याची फार कमी शक्यता आहे. उत्तर भारतातले WD 3-4 तारखेला थोडं सक्रिय राहतील, परंतु 6 तारखेनंतर त्याचा प्रभाव कमी होतोय. जी एकूणच आपण जी परिस्थिती बघतो, 10-10 15-15 दिवस हे मॉडेल आपल्याला अंदाज देतं. पुन्हा एक 10 तारखेच्या दरम्यान थोडं वातावरण मध्य भारताकडे सरकेल, उत्तर भारतात WD, दक्षिण भारतात कमी दाब, ही परिस्थिती 10, 11, 12 तारखेला पुन्हा तयार होणार आहे. परंतु सध्या तरी याचा परिणाम मध्य भारतावर होताना दिसत नाही. परंतु सातत्याने असे WD मधून मधून आले, उन्हाळ्याची तीव्रता लगेच जाणवणार नाही, कारण यामुळे एक थंडीची लहर भारतावर येईल. परंतु एकूणच असं लक्षात आलंय की उत्तर भारतात जे WD किंवा उत्तर भारतात होणारा पाऊस हा अतिशय कमी प्रमाणात झालेला आहे आणि पर्यायाने थंडीच्या प्रमाणावर त्याचा खूप विपरीत परिणाम होणार आहे आणि त्यामुळे उन्हाळा देखील लवकर सुरू होऊ शकतो असं अनेक तज्ज्ञांचं मत आहे. आपण बघतो की महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यात 20 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान वाढत आहे, त्यामुळे थंडीचं प्रमाण कमी झाल्याचं जाणवणार आहे. ही बाब आपण 4 तारखेपर्यंत जरी बघितली तरी देखील महाराष्ट्रामध्ये बहुतांश जिल्ह्यात 20 अंश सेल्सिअस तापमान आहे, तर थंडी जाणवणार नाही. हीच बाब आपण अगदी 10 तारखेपर्यंत जरी बघितली तरी बहुतांश जिल्ह्यांमध्ये 21 ते 22 अंश सेल्सिअस तापमान वाढणार आहे. त्यामुळे थंडीचा अनुभव आपल्याला आता इथून पुढे फार येईल असं वाटत नाही. आणि WD घटले, उत्तर भारतातला पाऊस कमी झाला, त्यामुळे यावर्षीचा उन्हाळा देखील प्रचंड तीव्र असण्याची शक्यता आहे. आपण भारतातील एकत्रित अंदाज बघितला तर जे पावसाळी वातावरण मध्य भारतावर फेब्रुवारीच्या सुरुवातीला तयार होणार होतं, जे आपण गेल्या 8-10 दिवसापासून आपल्याला अनेक मॉडेलने ते दाखवलं, परंतु ते सध्या तरी म्हणजे स्पष्ट होत आहे की ते बदलत गेलंय आणि फार पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होणार नाही. हे आपण 1 तारखेला बघतो, 1010 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब महाराष्ट्रावर आहे.
4 तारखेला जालन्याच्या आजूबाजूने आपण 1010 हेक्टोपास्कलचा हवेचा स्थानिक दाब बघतो. हवेचा दाब जर महाराष्ट्रामध्ये कमी राहिला तरच पावसाळी वातावरण तयार होणार आहे, हे आपण अनेक व्हिडिओमध्ये सांगत असतो. परंतु हवेच्या दाबामध्ये पुन्हा एकदा वाढ होण्याची शक्यता असल्यामुळे पावसाचं वातावरणास अनुकूल स्थिती राहत नाही. 2 तारखेला आपल्याला मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रामध्ये सातत्याने मॉडेल दाखवत होते, मात्र आता मात्र ते वातावरण दाखवलं जात नाही. त्यामुळे सध्या तरी महाराष्ट्रात 12 फेब्रुवारीपर्यंत पावसाचा कोणताही अंदाज नाही आणि पावसाचा अंदाज नसणं ही धोक्याची गोष्ट आहे, कारण त्यामुळे उष्णतेची पातळी नियंत्रित ठेवणं कठीण जाणार आहे.